नमस्कार मित्रांनो, खरं तर काही दिवसांपूर्वी सुप्रीम कोर्टाचा एक निकाल आला आणि तो निकाल असा होता की एस सी एस टी आरक्षणाचं वर्गीकरण करण्यास सुप्रीम कोर्ट परवानगी देत आहे. आणि दुसरी गोष्ट, ओबीसी प्रमाणे non creamy layer S C S टीच्या आरक्षणासाठी गरजेचं करण्यात आलं. आणि या दोन्हीही निर्णयाचं अवघ्या भारतातून स्वागत होत असताना एस सी एस टीचं आरक्षण संपवण्याचा डाव आहे की काय असं काही राजकीय स्वार्थी पक्षांना वाटायला लागलं आणि कुठल्याही प्रकारचा पूर्ण व्यवस्थित विचार न करता याबद्दल चर्चा व्हायला लागली. खरं तर एस सी एस टीच्या आरक्षणाच्या वर्गीकरणाने काय साध्य होणार, क्रिमी लेअर असावं की नसावं, या सगळ्या गोष्टींबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी डोंगरा एवढी. तर आपण सुरू करूया. मुळात एस सी एस टी हे आरक्षण हे घटनात्मक आरक्षण आहे हे आपण समजून घ्यायला हवं. त्यामुळे हा आरक्षण संपवण्याचा घाट घातला जातोय हा मुद्दाच मुळात बोलणं चुकीचं आहे. हे घटनात्मक आरक्षण आहे व या आरक्षणाला कोणीही ऐरा गैरा नथू खैरा धक्का लावू शकत नाही हे समस्त भारतीयांना, समस्त एस सी एस टी समाजाला माहिती असून देखील हे आरक्षण संपवल्या जाणारे, संपवल्या जाणारे, संपवल्या जाणारे अशी निष्फळ वायफळ चर्चा जे लोक करतात त्या गोष्टीला कुठलंही महत्त्व नाहीये हे सगळ्यात पहिले आपण समजून घेतलं पाहिजे. आता राहिला प्रश्न दुसरा, वर्गीकरण करण्याचं सुप्रीम कोर्टाने सांगितलं हे योग्य की अयोग्य? खरं तर सुप्रीम कोर्ट योग्य की अयोग्य हे सांगण्या एवढे मोठे आपण नाही आहेत. आपण समाजाच्या बाजूबद्दल बोलतोय की समाजाला काय वाटतंय, हे योग्य आहे की अयोग्य आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट, एस सी एस टी म्हणजे कुठली तरी एक जात नाहीये, तर यामध्ये अनेक जाती समाविष्ट केलेल्या आहे. राज्या राज्यांमध्ये सुद्धा याची यादी ही वेगवेगळी असते आणि त्याच्यामुळे एस सी एस टी मध्ये कुठली एक जात ही नाही आहे, वेगवेगळ्या जाती या आरक्षणामध्ये घातल्या गेलेल्या आहेत. आता वर्गीकरण का करायचं, तर कुठल्याही प्रवर्गामध्ये जेव्हा एखादी पॉवरफुल कास्ट त्या आरक्षणामध्ये असते तेव्हा ऑब्व्हियसली सगळ्यात जास्त फायदा तीच कास्ट घेणार आहे, हा निसर्ग नियम आहे, हे आपण समजून घ्यायला पाहिजे. समजा आपण एक कळप आहे आणि त्या कळपामध्ये एका प्राण्याला काहीतरी जास्त ताकद दिलेली आहे. आपण मानवी एक्झाम्पल सोडून देऊ, मानवी तर प्रचंड स्वार्थी स्वभाव आहे सगळ्याच माणसांचा. समजा एक एक कळप आहे जनावरांचा आणि त्यांच्यामध्ये आपण काहीतरी खायला दिलं तर निसर्ग नियमाने तुम्ही सांगा सगळ्यात जास्त फायदा कोणाला होणार आहे? तर ज्याच्यामध्ये सगळ्यात जास्त ताकद आहे. मग अर्थातच आरक्षणाच्या बाबतीत हे खरं तर हे एक्झाम्पल छत्रपती शाहू महाराजांनी दिलेलं एक्झाम्पल आहे आणि म्हणून ते म्हणालेले होते की ताकदवर व्यक्ती आणि ज्याच्यात कमी ताकद आहे या दोघांची स्पर्धा आपण एकत्र नाही लावू शकत, तर जे वीक आहेत त्यांच्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल. हे छत्रपती शाहू महाराजांनी दिलेलं उदाहरण आहे. मग आता एकाच प्रवर्गामध्ये जेव्हा वेगवेगळ्या जाती येतात आणि त्यांना इक्वल गृहीत धरल्या जातं, इक्वल त्यांना आपण कोणत्या बेसिसवरती गृहीत धरू शकतो? फक्त अस्पृश्यता हे एकमेव त्यांच्यामध्ये इक्वॅलिटी आहे, परंतु बाकी बऱ्याच गोष्टींमध्ये ते भिन्न आहेत. त्यांच्यामध्ये आर्थिक भिन्नता आहे, त्यांच्या त्यांच्यामध्ये सामाजिक भिन्नता आहे आणि हे सगळं असताना त्यांना आपण सारखं कसं पकडू शकतो हा मुळात प्रश्न होता. आणि त्याचवरून सुप्रीम कोर्टाने वेगवेगळ्या जाती ज्या एस सी एस टी मध्ये आहे त्यांचे वेगवेगळे वर्ग करा, त्यांना ब्रॅकेट घाला आणि प्रत्येक जातीला वरती येण्याची संधी निर्माण करून द्या. याच्यामध्ये गैर काय आहे हेच मला कळालं नाही. म्हणजे एस सीतल्या सगळ्या जातींचं भलं होऊ नये असं सरकारला वाटतं का? म्हणून वर्गीकरणाला विरोध होतो का? एस सी एस टी मध्ये राजकीय लोकांच्या फायद्याचे जे लोक आहेत यांनाच फक्त फायदा मिळावा असं या लोकांना वाटतं का? आणि म्हणून या गोष्टीला विरोध होता का? तर असं आता आपल्याला प्रश्न विचारावा लागणार आहे. कारण एस सी एस टी समाजामध्ये जर वेगवेगळे ब्रॅकेट जर घालण्यात आले तर त्याच्यामध्ये असणाऱ्या प्रत्येक जातीला समान संधी निर्माण होईल आणि जर आपल्याला समानता आणायची असेल तर हे आपल्याला करावंच लागणार आहे. हे टाळून चालेल कसं? आता राहिला दुसरा प्रश्न जो क्रिमी लेअर घालण्याबद्दलचा आहे. खरं तर क्रिमी लेअर असावी की नसावी यासाठी सगळ्यात पहिल्यांदा काँग्रेसनी एक बैठक घेतली आणि म्हणाले की आपण एक समिती नेमू काँग्रेस अंतर्गत आणि या प्रश्नावरती चर्चा करू. म्हणजे याचाच अर्थ त्यांना हे क्रिमी लेअर घातलेलं आवडलेलं नाहीये, त्याच्या विरोधात आपण सुप्रीम कोर्टाच्या विरोधात काय करू शकतो?
आता त्याच्यावरती निघालंय मोदी सरकार. मोदी सरकारने काय केलं, मंत्रालयामध्ये कॅबिनेटमध्ये निर्णयच करून टाकला की क्रिमी लेअर लागू करणं हे घटनेच्या तत्वाच्या विरोधात आहे. एस सी एस टी आरक्षण देत असताना बाबासाहेबांनी क्रिमी लेअर बद्दल बोललेलेच नव्हते. मग बाबासाहेबांच्या स्वप्नाच्या पलीकडची ही गोष्ट आहे, ही घटनेला धरून नाहीये आणि मग आपण ही टाळून देऊ. कोण म्हणतंय हे? ते मोदी सरकार जे कित्येक घटनाबाह्य कामं करतात, कित्येक घटनाबाह्य गोष्टी आपल्याकडे होत असतात. घटना बदल करण्याचा हक्क आपल्याकडे लोकसभेला दिलेला आहे, खुद्द बाबासाहेबांनीच तो दिलेला आहे. त्याचा वापर स्वतःच्या सोयीनुसार हे सगळेच राजकीय पक्ष करत असतात. त्यांचं आता म्हणणं आहे की एस सी एस टीला क्रिमी लेअर लागू करणं हे घटनेमध्ये इन्क्लुडेड नव्हतं आणि त्याच्यामुळे आपण ते करायचं नाही. परंतु हा निर्णय समस्त गरीब एस सी एस टींच्या मुळावरती येणारा आहे. हा राजकीय फायद्यासाठी जरी घेतला जात असेल तरी गरिबांच्या मुळावरती येणारा निर्णय ठरेल. त्याचे काही कारणं समजून घ्या. समजा आपण दोन उदाहरणं घेऊ. एक एस टी कॅटेगरी किंवा एस सी कॅटेगरी मधला एक विद्यार्थी आहे, त्याचे वडील मोलमजुरी करताय किंवा रिक्षा चालवताय असं गृहीत धरा. आणि त्याच कॅटेगरीमध्ये एका अधिकाऱ्याचा मुलगा येतोय, एका श्रीमंत व्यक्तीचा मुलगा येतोय. त्या मुलाचं उदाहरण घेऊया. म्हणजे एक मुलगा हा साधारण रिक्षा चालकाचा मुलगा आहे, तर दुसरा हा काहीतरी अधिकाऱ्याचा किंवा एका उच्च शिक्षिताचा मुलगा आहे, श्रीमंताचा मुलगा आहे. आता हे दोन मुलांना त्यांचं करिअर करायचं आहे, ते मुलं अकरावी बारावीत आहे असं उदाहरण म्हणून घ्या. आता अकरावी बारावीला नीट जे डबल ई सारख्या मोठमोठ्या एक्झाम आहे ज्या भारत राष्ट्रीय परीक्षा आहेत. आता याला पास करायचं तर जगभरामध्ये हे माहिती आहे, भा-, पूर्ण भारताला हे माहिती आहे की यांच्यासाठी आपल्याला खूप चांगले क्लासेस जॉईन करावे लागतील. आणि जर क्लासेस जॉईन करायचे असेल तर तुम्ही साधारण विचार करा, एक गरीब मुलगा मोठाली फीस भरून क्लासेस जॉईन करू शकतो का? एक गरीब मुलगा एखादा विषय समजला नाही म्हणून एखाद्या शिक्षकाला घरी बोलवून ते शिकून घेऊ शकतो का? तर बिलकुल नाही. त्याच्या दुसऱ्या बाजूला जर आपण उदाहरण जर घेतलं तर एका श्रीमंत व्यक्तीचा मुलगा लाखो रुपये फीस भरून क्लासेस जॉईन करतो, त्याच्यानंतर तो मुलगा घरी शिक्षकांना बोलवून शिकतो, त्याला सगळ्या सुखसुविधा उपलब्ध होतात, परंतु गरीबाला त्या उपलब्ध होत नाही. हे जरी दोन्हीही एकाच प्रवर्गाअंतर्गत येत असतील तरी या दोघांच्याही कंडिशन्स भिन्न आहे आणि या स्पर्धेमध्ये कोण जिंकणार हे तुम्ही सांगा. नक्कीच ज्याच्याकडे प्रचंड जास्त पैसा आहे, ज्याच्याकडे सुखसुविधा आहे. म्हणजे जाती अंतर्गत असमानता निर्माण करणारी गोष्ट जी सध्या चालू आहे, ज्याला सुप्रीम कोर्टाने बंद करा सांगितलेलं आहे, ही जाती अंतर्गत असमानता कदाचित राजकीय फायद्याची असेल, म्हणून सगळे राजकीय पक्ष <coughs> क्रिमी लेअर बद्दल उलटी भूमिका घेण्याचा प्रयत्न करत आहे. गरीब एस सी एस टी ला जर फायदा भेटला तर, किंवा श्रीमंत एस सी एस टी ला जर तिथून बाहेर काढलं तर काय त्याच्यामध्ये ओपन वाले जाणार आहे का फॉर्म भरायला? तर प्रश्नच नाही आहेत. समजा दहा जागा एस सी समाजाच्या असतील तर त्याच्यामध्ये दुसरा कोणी जाऊ शकतो का? नाही जाऊ शकत. मग जर स्वतःच्याच जातीमधील दुसऱ्या गरिबांचं भलं होत असेल तर श्रीमंत लोकांना ते आरक्षण सोडायला त्रास काय? तीन तीन पिढ्या अधिकारी बनणाऱ्यांना हे आरक्षण सोडण्याला त्रास का? पहिले बापांनी घेतलं, मग पोरांनी घेतलं, आता नातवांनी तेच आरक्षण घेण्याची वेळ आली. आणि बांगलादेशमध्ये जे झालं त्याचं हेच कारण होतं. शेख हसीना म्हणाल्या होत्या की स्वातंत्र्य लढ्यामध्ये लढणाऱ्यांचे नातवंड जर आरक्षण घेणार नाही तर काय रजाकारांचे नातवंड आरक्षण घेतील का? त्याच्यानंतर त्या बांगलादेशात काय जळालं ते सोडून द्या, आपल्याला त्याच्याशी घेणं देणं नाही. परंतु तीन तीन चार चार पिढ्या एकच कुटुंब जर आरक्षण घेत असेल तर या जातींमधील गरिबांनी जायचं कोणाकडे? या जातींमधील गरिबांनी न्याय मागायचा कोणाकडे? आणि जर असंच असमानता राहिली तर जेव्हा आरक्षण घालवायची वेळ येईल तेव्हा या गरिबांचा चेहरा पुढे करायचा आणि आरक्षण घ्यायची वेळ आली की आपले ताट पुढे करायचे. हा नालायकपणा भारतातून संपणार आहे का? खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं होतं की जेव्हा समानता या देशामध्ये निर्माण होईल तेव्हा हे आरक्षण घालवावं लागेल. ते आरक्षण घालवायचं नाहीये का? देशाच्या प्रगतीमध्ये या आरक्षणाबद्दल कायमचा विचका इथे करून ठेवायचा आहे का? हा प्रश्न आता यातून निर्माण होतोय. जर तुम्हाला खरोखर प्रामाणिक समानता जर आणायची असेल तर आपल्याला काही निर्णय घ्यावे लागतील, गरिबांच्या भल्याचे ते निर्णय घ्यावे लागतील. ते काही दुसऱ्या कॅटेगरीला आरक्षण जाणार नाहीये हे तमाम एस सी एस टीनी समजून घेतलं पाहिजे. परंतु हे समजून न घेता लबाड राजकारण, स्वार्थी राजकारण, लाचार राजकारण करण्याचा प्रयत्न या देशामध्ये वारंवार होतो आणि कोर्टाने दिलेले चांगले निर्णय सुद्धा उलटवले जातात लोकसभेच्या माध्यमातून. हे अत्यंत देशाचं दुर्दैव आहे आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. हा व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला अभ्यासपूर्ण जर माहितीपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा. ही भूमिका सगळ्या देशापर्यंत गेली पाहिजे. आरक्षण हे सगळ्यांच्या फायद्याचं ठरलं पाहिजे, ना की कोणाच्या स्वार्थाचं ठरलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण हे समानतेसाठी दिलेलं होतं. असमानता, अराजकता निर्माण करून राज्य मिळवण्यासाठी, सत्ता मिळवण्यासाठी त्यांनी हे हत्यार दिलेलं नाहीये. हे सगळ्यात पहिले सगळ्या राजकीय पक्षांनी समजून घेतलं पाहिजे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर आमच्या या गोष्ट छोटी डोंगरा एवढीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.